गौरीताई, तुम्ही अगदी पाहिलं तर आत्ताही हळदी कुंकू कार्यक्रम, महिला मेळावा घेत आहे. त्यानिमित्तानं तालुक्यामध्ये अनेक महिला तुमच्या संपर्कात आहेत. काय सांगाल याविषयी? हे कार्यक्रमात तुमच्या एवढ्या महिलांचे संपर्क याबाबत तुम्हाला काय वाटतं?
ॲक्च्युली नवरात्राच्या निमित्ताने आपण सगळीकडे होम मिनिस्टरचे कार्यक्रम घेतो. इथलंही नियोजन जयसिंगदादांनी केलेलं आहे, खूप छान नियोजन केलेलं आहे आणि खरंच अपेक्षेपेक्षा खूप जास्ती महिला आलेल्या आहेत आणि ते सुद्धा दुपारच्या वेळेमध्ये. मुळात हा कार्यक्रम घेताना एकच उद्देश आहे की तालुक्यातली महिला, म्हणजे मला एक कमी जास्त प्रमाणात असेल पण एक सरसकट असं असतं की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ती स्वतःच्या कुटुंबासाठी झटत असते. काही ना काही उद्देशाने ती कुटुंबासाठीच करत राहते. पण यातूनही तिने थोडासा वेळ काढून आणि दोन क्षण स्वतःसाठी जगून आयुष्याचा आनंद घेऊन या आनंदातून जी ऊर्जा मिळते ती घेऊन तिने पुढचं तिचा संसारामध्ये ती सक्षमपणे उभी राहिली पाहिजे या उद्देशाने आम्ही हे कार्यक्रम घेतोय. आणि खरंच जिथे जिथे कार्यक्रम घेतलेले आहेत तिथल्या महिलांचा उत्साह, तिथून त्यांचं ते ज्या खळखळून हसून त्याच्या मोकळ्या होत आहेत ते बघितल्यानंतर खरंच एक समाधान वाटतं की आपण कोणाच्या तरी आयुष्यात 2 मिनिटासाठी का होईना आनंद देऊ शकलो आणि याचं समाधान खरंच आमच्या मनामध्ये आहे.
तुम्ही अनेक ठिकाणी जे ते मेळावे घेत आहेत, पण सामाजिक कामाची ही तुम्हाला आवड पहिल्यापासून जे आता जी करताय तुम्ही, ही कशी आवड तुम्हाला लागली?
खरं तर जेव्हा बेनके परिवारात लग्न झालं तर या परिवाराचा एक मी म्हणल की वसा आणि वारसाच तो आहे. त्याच्यामुळे हळूहळू न कळत आम्हीही त्याच्यामध्ये घडत गेलो आणि ते आता असं झालं की एक अंगवळणी पडल्यासारखं झालेलं आहे ते. आणि त्याच्यातून जे एक समाधान मिळतं, म्हणजे आता बऱ्याच प्रत्येकाला काही ना काही केल्यानंतर एक एक समाधान मिळतं, पण या गोष्टीतून एखाद्याच्या आयुष्यात काहीतरी मदत केल्यानंतर जे समाधान मिळतं ते समाधान दुसरं कशातच नाही याची जाणीव आम्हाला झालेली आहे. त्याच्यामुळे ती गोष्ट केल्याशिवाय आम्हालाही समाधान मिळत नाही.
तसं आता आमदार म्हणून अतुल शेठ जे ते तालुक्यात आमदार म्हणून काम करत आहेत, तुम्हाला काय वाटतं त्यांच्या ते जे काम करतात त्या कामाविषयी तुम्हाला काय वाटतं?
खरं तर मी सांगेल की ते जे काम करतात मी खरंच खूप समाधानी आहे. म्हणजे मला असं त्यांना देण्यासाठी सुद्धा सल्ला किंवा सूचना असं माझ्याकडे काहीच नाही आहे. उलटं कधी कधी मला असं वाटतं की मी त्यांच्या जागी असते तर मी एवढं सगळं करू शकले नसते, किंवा बाहेरच्यांना बघताना सल्ले देणं सोपं आहे पण जो माणूस त्याच्यामध्ये करतो आणि या गोष्टीमध्ये एक त्यांचा जो मला एक सुसंस्कृतपणा आणि एक संयमीपणा जाणवतो तो मला खूप आवडतो. आणि त्या त्यांच्या दोन गुणांमुळेच मला असं वाटतं की एक सक्षमपणे मी त्यांना पाठिंबा देऊ शकते.
आता तुम्ही हे सगळं करताना त्यांचे दौरे जे आहेत ते लांब लांब असतात, तसा कौटुंबिक जर म्हटलं तर घरामध्ये फारसं ते वेळ देतात का?
नाही, घरामध्ये वेळ देत नाही आणि या क्षेत्रात असल्यामुळे तशी खूप अपेक्षा करणंही चुकीचं आहे असं मला वाटतं. ठीक आहे, मुलींमुळे अपेक्षा राहते पण मग कधी थोडंफार होतं कमी जास्त, पण ठीक आहे, समजून घेतो.
म्हणजे तुमच्या त्यांना सदैव तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहात ठामपणे, त्यांच्या कामात तुम्ही अर्धांगिनी म्हणून सपोर्टिव्ह आहात.
संबंध प्रश्नच नाही, म्हणजे कायमच. आणि ते माझं वैयक्तिक असं म्हणणं की ते ज्या क्षेत्रात काम करतात आणि ज्या प्रामाणिकपणे ते काम करतायत त्याच्यासाठी नक्कीच माझा त्यांना 100% पाठिंबा असेल.